परताव्याबद्दलचा हा प्रश्न आहे आणि आपल्या राज्याचे नवीन नवोदित मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे साहेबांनी फार सकारात्मक याच्यात उत्तर दिलं आहे आणि पैसेही आता अर्थमंत्री इथे आहेत अजितदादा, त्यांनी पैसे वितरित केलेत. पण माझा एक याला जोडून एक प्रश्न आहे की साहेब, मासेमारी बोटींचं आपण जेव्हा रजिस्ट्रेशन करतो तेव्हा त्यांना परमिट देतो, त्याला कौल म्हणतो. अध्यक्षांना पूर्ण माहिती आहे, कौल आहे, त्याच्यानंतर परवाना नमुना आहे आणि बंदर परवाना आहे. पण अनेक बोटींमध्ये 5-6 वर्षापूर्वी कधीतरी पर्शियन
चौकशी, हॅलो, एक चौकशी केली आहे आणि तुमचा अहवाल पण आलेला आहे. तो अहवाल तहसीलदारांनी दिलेला आहे. त्या अहवालाची कॉपी मला पाठवा.
49.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या डिझेल परताव्याबद्दलचा हा प्रश्न आहे आणि आपल्या राज्याचे नवीन नवोदित मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे साहेबांनी फार सकारात्मक याच्यात उत्तर दिलं आहे आणि पैसेही आता अर्थमंत्री इथे आहेत अजितदादा, त्यांनी पैसे वितरित केलेत. पण माझा एक याला जोडून एक प्रश्न आहे की साहेब, मासेमारी बोटींचं आपण जेव्हा रजिस्ट्रेशन करतो तेव्हा त्यांना परमिट देतो, त्याला कौल म्हणतो. अध्यक्षांना पूर्ण माहिती आहे, कौल आहे, त्याच्यानंतर परवाना नमुना आहे आणि बंदर परवाना आहे. पण अनेक बोटींमध्ये 5-6 वर्षापूर्वी कधीतरी पर्शियन नेट सापडली होती आणि त्याच्याकरता त्यांचा परतावा शासनाने रद्द केलाय आणि तो कधी रद्द केलाय? 5-7 वर्ष गेल्यानंतर आता रद्द केलाय. माझं मंत्री महोदय, तुम्ही जे म्हणता त्याच्यात पूर्ण समर्थन आहे की त्यांनी 12 नॉटिकल माईलच्या पुढे जाऊन मासेमारी करावी. आपण अत्याधुनिक आणि पारंपरिक याच्यामध्ये कायम आपण 12 नॉटिकल माईलच्या पुढे जर त्यांनी मासेमारी केली तर त्यांना त्यांचा अधिकार आहे. आपण फक्त लँडिंग परवानगी देतो, बाकी काय नाही. पण त्यांनाही डिझेल परवाना जो आता बंद झाला आणि याला GR नाही, याला काय नाही. एक फक्त ते मंत्री होते शेख, काय नाव, अस्लम शेख, तेव्हा एक बैठक झाली आणि त्यांनी ते परवाने डिझेल परतावा रोखलाय. साहेब, मी गाडीचा सिग्नल तोडला म्हणून गाडी फोडणं आणि मला ड्रायव्हरला फाशी देणं हा नियम नाही होऊ शकत. आणि आपण 21व्या शतकातले मासेमार आहोत. आपण मच्छीमारांना पारंपरिक आणि 21व्या शतकातले मच्छीमारांकडे घेत जात असताना आपण एवढी बंदरं करतो, देशाला फॉरेन एक्सचेंज मिळवून देणारा हा मच्छीमार व्यवसाय आहे, तर त्याच्यामुळे या ज्या बोटींच्या तुम्ही परतावा रोखलाय डिझेलचा, हा तुम्ही सकारात्मक होऊन लवकरात लवकर रिलीज करावा ही माझी आपल्याकडे विनंती आहे. आणि एक मुद्दा साहेब, आता एक 20 दिवसापूर्वी अलिबागच्या किनाऱ्याजवळ एक बोट पूर्ण जळाली, ज्या बोटीची किंमत 1 कोटी 20 लाख 30 लाख रुपये होती. आता फायबरची नवीन बोट घेतल्यानंतर पूर्ण बोट जळाली, त्यातली लोक कशीबशी वाचली. पण आपण शेती करता 1 रुपयात पीक विमा देता, अतिवृष्टीला देता, दुष्काळाला देता, पण या मासेमार हे पण राज्यातली मत्स्य शेतीच करतात, मग त्यांच्याकरता कधी आपण राज्य सरकार म्हणून सकारात्मक विचार करणार आहोत की नाही? आता 1 कोटी 60 लाख रुपयाचं त्या माणसाचं जो मालक होता त्याचं घर उद्ध्वस्त झालं, म्हणजे तो आता त्याला दुसऱ्याच्या बोटीवर तांडेलपणा करणं किंवा खलाशी म्हणून राहण्याशिवाय पर्याय नाही. पण याच्याकरता सरकार म्हणून आपण काय करणार आहोत? तर माझी सन्माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत, त्यांना विनंती आहे की साहेब, अशी जेव्हा पूर्ण बोटीचं नुकसान होतंय तेव्हा त्याला राज्य सरकारने काहीतरी मदत करावी, ही मला आपल्या मार्फत विनंती आहे. आणि 1 रुपयामध्ये जर पीक विमा होत असेल तर आमच्या मत्स्य व्यवसाय करणाऱ्या
विशेष अधिकार.
मच्छीमार बांधवांकरताही सरकारने अशी विमा योजना चालू करावी, जेणेकरून अनेक बोटी जळतात, बुडतात, त्याच्यावर 10-10, 20-20 लोक मरतात, त्यांच्याकरताही काहीतरी, त्यांच्या लाईव्हलीहूड करताही काहीतरी करता येईल, ही माझी आपणाला विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, मूळ प्रश्न तसं डिझेल परतावण्यासंदर्भात होता आणि आमचे सन्मान्य सदस्य बालदेवजी असो, आमचे प्रशांत ठाकूर असो किंवा आमचे अन्य सदस्य, आम्ही जे किनारपट्टीच्या भागातले सगळे आमदार आहोत, आम्हाला या डिझेल परतावण्याचा चांगल्या पद्धतीने याचं महत्व मच्छीमारांच्या आयुष्यामध्ये नेमकं काय असतं हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मीही जेव्हा विरोधी पक्षाचा सदस्य होतो तो वारंवार या विषयासंदर्भात आम्ही आवाज उचलायचो. पण आता एक चांगली बाब अशी झालेली आहे अध्यक्ष महोदय की मी बालदीजींनाही सांगेन की आपल्या ह्या सरकार म्हणजे मला अभिमान वाटतो की मी सरकारमध्ये मंत्री असताना आता जी डिझेल परतावण्यासंदर्भातली परिस्थिती आहे बालदी साहेब, याच्या अगोदर कधीच आपण असा अनुभव घेतला नाही अशा पद्धतीचा. म्हणजे <clears throat> December 2024 पर्यंत अखेरपर्यंत 143.84 कोटी प्रलंबित, त्याच्यापैकी प्रलंबित जे काय अमाऊंट होती त्याच्यामध्ये 119.98 कोटी वितरित झालेली आहे. एक 28 फेब्रुवारी 2025 अखेर 23.86 कोटी जे प्रलंबित आहेत वितरणासाठी त्याचेही प्रस्ताव आम्ही वित्त मंत्र्यांकडे सादर केलेले आहेत आणि मी स्वतः आदरणीय दादांच्या बरोबर बैठकीमध्ये होतो.
त्यांनीही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की डिझेल परताव्याचे 100% पैसे आम्हाला त्यांना द्यायचे आहेत. म्हणून हा जो काय प्रश्न डिझेल परताव्यासंदर्भात मूळ प्रश्न होता तो निश्चित पद्धतीने सुटेल. दुसरा विषय असा आहे, तुम्ही जो पारंपरिक आणि पर्सनेट हा जो काही विषय अध्यक्ष महोदय, आणि तुम्ही जे बोलताय की पर्सनेट जे मासेमारी करणारे जे लोक आहेत जे 12 नॉटिकल माईलच्या बाहेर करतात, आता ही भूमिका जर घ्यायची असेल तर आपल्याला बालदी साहेब केंद्र सरकारकडे ती भूमिका मांडायला लागेल. तुम्हीही केंद्र सरकारकडे वारंवार दिल्लीच्या वाऱ्या करत असता, मीही तुमच्या बरोबर, आपण दोघं एकत्र जाऊ, कारण का आदरणीय मुख्यमंत्री साहेब मच्छीमारांना 100% मदत देण्यामध्ये सकारात्मक आहे, आमचं सरकार सकारात्मक आहे, म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका. आपण लवकरच केंद्र सरकारकडे जाऊ. याही मच्छीमारांना जे पर्सनल धारक आहे, जे 12 नॉटिकल माईलच्या बाहेर करतात, जे नियम तोडतात त्यांना कुठली मदत देण्याचं काही कारण नाही, पण जे काही नियमामध्ये बसून मच्छीमारी करतात त्यांना ही मदत कशी उपलब्ध करून देता येईल त्याबद्दल निश्चित पद्धतीने केंद्र सरकारकडे मी तुमच्या बरोबर येईल. तिसरा जो तुमचा अलिबागमध्ये झालेला घटनेसंदर्भात आहे, अध्यक्ष महोदय, जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी स्वतः संबंधित मच्छीमारांशी, त्या व्यक्तीशी बोललो. पंचनामा त्याच 24 तासामध्ये झालेला होता. 100 म्हणजे त्याचं जवळपास 1 कोटी काहीतरी जवळपास त्याचं नुकसान झालेलं होतं. आणि मी नंतर त्या मच्छीमारांना भेटायला पण बोलवलेलं, मी स्वतः त्यांच्याशी चर्चा केली. अध्यक्ष महोदय, 4 महिने अगोदर असंच मड इथे एक मच्छीमार नौकाचे नुकसान झालेलं आणि तिथे जवळपास 18 लाखाचं नुकसान त्या संबंधित आमच्या मच्छीमार बांधवाचं झालेलं होतं. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आम्ही 100% म्हणजे 18 ते 18 लाख जेवढा पंचनामा झालेला तेवढा 100% नुकसान भरपाई आमच्या शासनाने त्याला स्वतः हातात चेक दिला आणि आज 100% त्यांची नुकसान भरपाई केलेली आहे. त्याच पद्धतीने हा जे काय आमचे अलिबागमध्ये झालेली जी काय घटना आहे त्या बाबतीमध्ये आमच्या त्या मच्छीमार बांधवांना जास्तीत जास्त, आता 1 कोटीपेक्षा जास्त अमाऊंट आम्ही इथे हो बोलणार उद्या देणार नाही असं काही विषय नाही अध्यक्ष महोदय, पण जास्तीत जास्त त्याला परत स्वतःच्या पायावर कसा उभा करू शकतो त्या दृष्टिकोनातून आमचं खातं आणि आमचं सरकार त्या मच्छीमारांबरोबर राहील. धन्यवाद.
मंत्री महोदय, मी विचारलं ते होल्ड केलेल्या ज्या बोटी आहेत ज्यांचे परतावे थांबवले ते फक्त परत रिलीज करा एवढी माझी विनंती होती. तेवढा स्पेसिफिक सकारात्मक द्या आणि गरिबांना जगून द्या साहेब, एवढीच माझी विनंती आहे.
आणि गरीबाला जगवलंच पाहिजे आणि गरीबाला सक्षम पण करायला पाहिजे. पर्सनेट धारक हे गरिबाच्या चौकटीत बसतात का?
हा विषय पण बघितला पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, 12 नॉटिकल माइल्सच्या बाहेर कोणी मच्छीमार करावे, आतमध्ये करावे, ह्याचे काही नियम आहेत. पारंपरिक मच्छीमारांच्या पोटावर आपण लात नाही मारू शकत अध्यक्ष महोदय, कारण ते फार मेहनत करतात. एलईडी मासेमारी असो किंवा पर्सनल धारक असतो, ते जेव्हा 12 नॉटिकल माइल्सच्या आतमध्ये येतात अध्यक्ष महोदय, तेव्हा त्यांच्यावर कारवाई करायला लागते. आता हा जो काही विषय आमच्या महेश बालदीजीने उल्लेख केलेला आहे त्याबद्दल सकारात्मक पद्धतीने लक्ष घातलं जाईल.
म्हणजे आपल्याला तो विषय पूर्ण मार्गी लावता येईल.
ठीक आहे मंत्री महोदय, त्यांच्या
अध्यक्ष महोदय, मंत्री झाल्यानंतर 4 बैठका बालदीजींबरोबर घेतलेल्या आहे, 5वी बैठक निश्चित पद्धतीने घेईल.
ठीक आहे, महेश बालदीजींचा स्पेसिफिक प्रश्न तुम्हाला एवढाच आहे की जे डिझेल परतावे आपण त्यांच्यावर पर्ससीन वापरल्या संदर्भातला गुन्हा असल्यामुळे रोखून ठेवलेले आहेत, ते डिझेल परतावे तुम्ही त्या गुन्ह्याशी डीलिंक करून प्रोसेस करणार का?
अध्यक्ष महोदय, आपली भावना अतिशय योग्य आहे, पण अध्यक्ष महोदय, त्या जे नियम आहे मच्छीमारांच्या चौकटीत अगर ते बसत असतील तर डिझेल परतावा देण्याचा अधिकार किंवा हक्क हा पारंपरिक मच्छीमार किंवा जे नियमामध्ये बसून करतात त्यांना आहे. आता त्या बाबतीमध्ये मी माहिती घेतो, त्या बाबतीमध्ये माहिती घेतो, बैठकी घेतो आणि सकारात्मक पद्धतीने कसा विचार करता येईल, कारण का तुम्ही डी लिंक हा जो शब्द वापरलाय तो त्यामुळे आपण कसं त्यांना मदत करू शकतो शासन म्हणून निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीने भूमिका घेऊ.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला,
अध्यक्षांच्या दालन अतिशय चांगलं बनवलेलं आहे म्हणून त्यांच्या दालनामध्ये मिटिंग घेतली जाईल.
ठीक आहे, बैठक घेऊ आपण, माझ्या दालनात घेऊ बस.
बस, माझं दालन आवडत नाही आता कळलं.
द्या द्या लवकर द्या उत्तर द्या.
अध्यक्ष, तुमचा प्रश्न संपायला थांबलेलो. अध्यक्ष महोदय, आपण जो पहिला प्रश्न विचारलाय ताईने, कुठल्याही परिस्थितीमध्ये एलईडी मच्छीमारांना मदत होणार नाही अध्यक्ष महोदय, कारण का नियमच तसा आहे, म्हणजे कुठेही करून दे, नियम तसा आहे. पर्सनल संदर्भात जो आमच्या महेश बालदीजींनी प्रश्न विचारला, तुम्ही त्याच्याबद्दल काही सूचना केलेल्या आहेत, पण मुद्दा एवढाच आहे की पारंपरिक मच्छीमार हे आमचं प्राधान्य आहे ताई, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्यावर अन्याय न होता आपण चौकटीत राहून हे जे काही कारवाईचे वेळी काय झालं त्या संबंधी त्याच्यावर लक्ष घातलं जाईल. पीक विमा संदर्भात आपण ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याबद्दल विचार करून कसे काही मदत करता येईल या बाबतीत शासन म्हणून आम्ही भूमिका घेऊ.